प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. बिहार विधानसभाची निवडणूक लागले. भारतीय जनता पक्षाच्या आणि नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडच्या नेतृत्वाखाली संपूर्ण बहुमतामधलं सरकार बिहारमध्ये स्थापन होणार स्पष्ट झालं. अर्थात यामध्ये काँग्रेस पक्ष आणि तेजस्वी यादव यांच्या आरजेडी राष्ट्रीय जनता दल यांचं पानिपत झालं, धुवा उडाला. बिहारच्या निवडणुकीमध्ये अनपेक्षित असं काय घडलं त्याची मीमांसा, त्याचं विवेचन अनेक लोकांनी अनेक पद्धतीनं केलेलं आहे, करत आहे, करत राहतील. आज आपण त्या विश्लेषणाच्या भानगडीमध्ये पडणार नाही. काल दिवसभर टीव्हीवर ते चर्चा चर्वित चर्वण आपण ऐकलं असेल, पाहिलं असेल, तेव्हा पुन्हा पुन्हा त्या गोष्टी उघडण्यात अर्थ नाहीये. आता आपल्यालाच आपली रेष मोठी करून चालावी लागणार आहे. समजा बिहारचा निकाल याच्या विपरीत लागला असता तरी तुमच्या आमच्या जीवन मरणावरती तसा काही एक परिणाम होणार नव्हता. फक्त इथे असणाऱ्या लोकशाहीवाद्यांना लढण्याचं ते बळ आलं असतं. परंतु आज आपल्याला काही गोष्टी गृहीत धरूनच चालावे लागणार आहे. मित्रांनो, या निवडणुकीमधलं यश अपयश, कोणाला किती जागा मिळाला, कोण का हरला, कोण कसा जिंकला, हे सगळं जर आपण एका बाजूला ठेवूया आणि उद्याची लढाई आपल्याला कशी जिंकता येईल ते आपण पाहूया. भारतीय जनता पक्षानं, नितीश कुमार यांच्या पक्षानं इतका दैदिप्यमान विजय कसा मिळवला, याही पेक्षा माझं लक्ष एका गोष्टीने वेधून घेतलं. चिराग पासवान यांच्या पक्षा पक्षानं चिराग पासवानला भारतीय जनता पक्षानं काहीतरी बावीस जागा लढायला दिल्या होत्या. त्या बावीस जागांपैकी चिराग पासवानच्या सुमारे एकोणवीस जागा निवडून आल्या, एकोणवीस आमदार निवडून आले. आता निवडून आले किंवा निवडून आणल्या गेले तो भाग वेगळा आहे, त्याच्या फंदातही आपल्याला पडायचं नाही. परंतु ह्या निकालांकडे पाहिल्याच्या नंतर माझ्या डोक्यामध्ये नेहमी एकच प्रश्न आला की जर रामविलास पासवानच्या मुलाला, नवीन असणाऱ्या चिराग पासवानला भारतीय जनता पक्ष भरभरून जागा देते आणि त्याला निवडून सुद्धा आणते, त्याच्या पक्षाला निवडून सुद्धा आणते, जितन राम मांझी याचा एवढासा पक्ष चिमुकला, पण त्यांच्याही पक्षाला सहा का सात जागा देऊन त्यांच्या सुमारे पाच जागा अं, काहीतरी हिंदुस्तान आवाम मोर्चा नावाचा त्यांचा पक्ष आहे हम, त्या हमला पाच आमदार त्यांचे निवडून आणण्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार मदत करतात. एकीकडे जितनराम मांझीच्या पक्षाला मोठं करण्यामध्ये भारतीय जनता पक्ष भूमिका बजावते, एका बाजूला रामविलास पासवानच्या पोराच्या पक्षाला मोठं करण्यात भारतीय जनता पक्ष भूमिका बजावते, तर महाराष्ट्रामध्ये मात्र याच्या उलट आपल्याला चित्र दिसून येतंय. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला रामदास आठवले हवेत, रामदास आठवले पाहिजे, परंतु रामदास आठवलेंच्या पक्षाला ते मोठं होऊ देत नाही. हे कटू आहे परंतु वास्तव आहे आणि ते आपल्याला स्वीकारावं लागेल. रामदास आठवलेंच्या पक्षानं नागालँडमध्ये स्वबळावर भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये उतरून तिथे दोन आमदार स्वबळावरती निवडून आणले. महाराष्ट्र त्यांची कर्मभूमी आहे. महाराष्ट्रामध्ये रामदास आठवलेच्या राजकारणानं आकार घेतलेला आहे. राजकारणाची बारा खडे रामदास आठवलेंनी महाराष्ट्रामध्ये गिरवलेली आहे, महाराष्ट्राच्या मातीमध्ये गिरवलेली आहे. मग त्याच महाराष्ट्रामध्ये रामदास आठवलेंच्या पक्षाला भारतीय जनता पक्ष नेहमी दुय्यम वागणूक का देते? अहो लोकसभा सोडा, तिथं तर त्यांची खिसगंती करण्यात येत नाही, विधानसभेतही त्यांना विचारण्यात येत नाही. निदान महानगरपालिका निवडणुकांमध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तरी काहीतरी जागा द्या, तिथंही विचारण्यात येत नाही. ही अधोगती का? रामदास आठवलेंच्या पक्षाला नेहमी नेहमी डावलण्याचं कारण काय? मी बघा, बिहारच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही जितनराम मांझी यांच्या पक्षाला मोठं करताय, रामविलास पासवानच्या मुलाच्या पक्षाला, त्या चिराग पासवानच्या पक्षाला मोठं करताय, त्यांना जागा देताय आमदारकीच्या विधानसभेच्या, मग इथं रामदास आठवलेंच्याच पक्षाला तुम्ही का डावलता? याची कारण काय? रामदास आठवलेंना मंत्री बनवलं याचा अर्थ समाजाला तुम्ही दिलंय असं काही नाही ना. तो रामदास आठवलेचा तुम्ही एक गौरव केला असेल कदाचित.
परंतु पक्षाचं काय, समाजाचं काय? ज्या अर्थी तुम्ही रामदास आठवलेंच्या पक्षाला मोठं होऊ देत नाही, ज्या अर्थी तुम्ही रामदास आठवलेंच्या समाजाला काही देत नाही, त्या अर्थी तुम्ही रामदास आठवलेंना फक्त आणि फक्त राजकीय मजबुरी म्हणून मंत्रिपद दिले की काय, त्याचा हा अर्थ निघू शकतो. अर्थात रामदास आठवले साहेबांनी देखील आता यावरती चिंतन केलं पाहिजे, मंथन केलं पाहिजे की जर रामविलास पासवानच्या पोराला भारतीय जनता पक्ष सन्मानपूर्वक वागणूक देते, जितनराम मांझीच्या पक्षाला भारतीय जनता पक्ष जर सन्मानपूर्वक वागणूक देते तर माझ्याच पक्षाला का वागणूक देण्यात येत नाही, का सन्मानपूर्वक वागणूक देण्यात येत नाही? साध्या निर्णय प्रक्रियेमध्ये सुद्धा माझ्या पक्षाला का सामावून घेण्यात येत नाही? हा प्रश्न, हा जाब रामदास आठवले यांनी विचारायला हवा. अर्थात हा जाब रामदास आठवले विचारतील काय, हाच महत्वाचा प्रश्न आहे. आपल्याला मंत्रिपद मिळालं त्याच्यामध्ये ते खुश आहेत, कार्यकर्त्यांचं काय, लढणाऱ्या कार्यकर्त्यांचं काय? मैदानामध्ये जो कार्यकर्ता लढतो, वर्षानुवर्ष लढतो, अहो त्यांना आमदार खासदार होणं सोडा, पण निदान त्यांना नगरसेवक तरी बनवू द्या. त्यासाठी नेता आनंदराज आंबेडकरांसारखा पाहिजे. आनंदराज आंबेडकरांनी विधानसभेत युती केली नाही, लोकसभेतही युती केली नाही. लोकसभेला तर उभे होते निवडणुकीला, परंतु नाही युती केली, स्वबळावरती लढले. परंतु महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर युती केली. कारण माझा कार्यकर्ता हा सत्तेत गेला पाहिजे, माझ्या माझ्या समाजासाठी राबणारा, माझ्या पक्षासाठी राबणारा आणि इथल्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी राबणारा माझा रिपब्लिकन सेनेचा कार्यकर्ता हा सत्तेमध्ये गेला पाहिजे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आनंदराज आंबेडकर साहेबांनी जी राजकीय युती केली, मला वाटतं ती राजकीय युती ही शहाणपणाची युती आहे आणि सन्मानपूर्वक युती आहे. आज आनंदराज आंबेडकर साहेबांना एकनाथ शिंदे यांनी भेटीला बोलावलं, त्यांच्याबरोबर चर्चा केली, कार्यकर्त्यांना तसं त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले की रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांना विचारात घेऊन पुढचे निर्णय घ्या. ही ताकद एक स्वाभिमानी नेता दाखवू शकतो. रामदास आठवले अशी ताकद दाखवतील का? असा स्वाभिमानीपणा दाखवतील का? मला अपेक्षा आहे रामदास आठवले या मातीतले असल्यामुळे, आंबेडकरी चळवळीतले असल्यामुळे त्यांनी स्वाभिमानीपणा दाखवावा.
त्यांनी स्वाभिमानीपणा दाखवा कार्यकर्त्यांना जगवण्यासाठी, कार्यकर्त्यांना जगण्यासाठी. कार्यकर्ता जगला तर चळवळ जगणार आहे, चळवळ जगली तर इथला असणारा आमचा समाज हा राजकीय दृष्ट्या तगणार आहे, जगणार आहे. त्यामुळे रामदास आठवले यांनी आता तरी स्वाभिमानीपणा दाखवून भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या पक्षाला विचारात घ्यायला लावलाच पाहिजे, ही या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीरपणे आवाहन करतो. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.